मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. ये नहीं कहता कि तुम्हें सर न मिलेगा, ये नहीं कहता कि तुम्हें सर न मिलेगा, लेकिन मेरी आंखों में तुम्हें डर न मिलेगा, डर न मिलेगा. या ओळी आठवायचं कारण आहे संजय राऊत. संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक प्रकाशित झालं. 30 मार्च 2025 ही पुस्तकावर टाकलेली प्रकाशनाची तारीख आहे. शरद पवारांच्या उपस्थितीत जावेद अख्तर यांच्यासोबत प्रकाशनाचा एक धडाकेबाज कार्यक्रम झाला आणि हे पुस्तक वाचकांच्या भेटीला आलं. नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं नाव नरकातला स्वर्ग का ठेवलं हे संजय राऊतांनी त्या पुस्तकात नमूद केलेलं आहे. अनिल देशमुख हे राज्याचे माजी गृहमंत्री आणि शरद पवारांचे अतिशय जवळचे नेते यांनी सांगितलं संजय राऊतांना की आपण ऑर्थर रोड जेलमध्ये आहोत म्हणजे नरकात आहोत. ऑर्थर रोड जेलला नरकाशिवाय दुसरी उपमा देता येत नाही, परंतु आर्थिक गुन्हे केलेल्या गुन्हेगारांना जी काही वेगळी बरॅक आहे, जो काही वेगळा विभाग आहे, त्या वेगळ्या विभागाला आपल्याला स्वर्ग म्हणता येईल. आपण नरकामधल्या स्वर्गामध्ये राहतो आहोत. हे नाव संजय राऊतांना आवडलं म्हणून या पुस्तकाचं नाव नरकातला स्वर्ग असं ठेवलं. मराठीमध्ये दरवर्षी असंख्य पुस्तकं प्रकाशित होतात. प्रकाशित झालेल्या पुस्तकांची चर्चा होते. काही पुस्तकं गाजतात, काही पुस्तकं वाचकांना आवडतात. सातत्यानं चर्चा होणारी पुस्तकं आणि पुस्तकांचे लेखक हे लोकांच्या संस्मरणात राहतात. अशी पुस्तकं 90 नंतरच्या काळामध्ये मराठीमध्ये फारशी आली नाहीत. या सगळ्या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांचं नरकातलं स्वर्ग हे पुस्तक प्रकाशनाच्या अगोदरपासून गाजायला लागलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. संजय राऊत यांनी या पुस्तकामध्ये अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. एक गोष्ट मान्य केली पाहिजे की शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या अनेक मोठ्या तोफा होत्या. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादा पवार होते, सुनील तटकरे होते, छगनराव भुजबळ होते, दिलीपराव वळसे पाटील होते. ईडीच्या आणि सीबीआयच्या नोटिसा आल्यानंतर ह्या बड्या मंडळींच्या पोटामध्ये गोळा उठला. भयानं आणि भीतीनं त्यांनी आपला मातृपक्ष सोडला, मूळ पक्षाशी बेईमानी केली, राऊतांच्या भाषेत गद्दारी केली आणि ते भाजपला शरण गेले. स्वतः उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये असलेले एकनाथ शिंदे, त्यांचे सचिव कुणीतरी जोशी होते, त्यांना ईडीनं नोटीस पाठवली, त्यांना उचललं आणि एकनाथ शिंदे गर्भगळीत झाले. एकनाथ शिंदेबरोबर ईडीच्या नोटिसा आलेल्या आहे. प्रताप सरनाईक आणि अनेक तत्सम मंडळी जी आहेत ते स्वतःचा पक्ष सोडून नवीन पक्षात गेले आणि भाजपला शरण गेले. संजय राऊतांच्या शब्दात सांगायचं तर ते भाजपचे आश्रित झाले. मी भाजपकडे आश्रित म्हणून जाणार नाही, मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे हे संजय राऊतांनी अनेकदा ठणकावून सांगितलेलं होतं. त्यामुळं स्वतःवर वेळ आल्यानंतर न घाबरता जेलला सामोरं जाणं आणि खोट्या केसेस फेस करणं हे संजय राऊतांसाठी क्रमप्राप्त होतं. वेळ आल्यानंतर भले भले लोक जे आहेत ते गर्भगळीत होतात, आपल्या मार्गातनं पदच्युत होतात, पळून जातात, माफीवीर होतात. ही उदाहरणं जगाच्या इतिहासामध्ये अनेक आहेत. अशा वेळी संजय राऊत यांनी अत्यंत धडाकेबाजपणानं जे आहे ते आपला कायदेशीर संघर्ष लढले, जेलमध्ये गेले, तिथलंही आयुष्य बघितलं, तेही एन्जॉय केलं आणि त्याच्यावर पुस्तक लिहिलं. मराठी भाषा समृद्ध करणारं एक वेगळं पुस्तक म्हणून या पुस्तकाकडे बघता येईल. संजय राऊत यांनी या पुस्तकामध्ये अनेक गोष्टी लिहिलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांना असं एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांना वेळोवेळी वाचवण्याचं काम शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. नरेंद्र मोदी हे 2004ला भाजपचे गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या विरुद्ध गोधरा हत्याकांडानंतरच्या चौकशीमध्ये एवढा प्रक्षोभ निर्माण झालेला होता की अटल बिहारी वाजपेयी यांना ते मुख्यमंत्री पदावर गुजरातमध्ये नको होते. अशा वेळी बाळासाहेब ठाकरेंना भेटायला आलेल्या लालकृष्ण अडवाणींना बाळासाहेब ठाकरेंनी ठणकावून सांगितलं की जर तुम्ही नरेंद्र मोदींना गुजरातच्या मुख्यमंत्रीपदावरनं काढलं तर हिंदूंवर अन्याय होईल, हिंदूंमध्ये वेगळा संदेश जाईल आणि एकवटणारा हिंदू समाज जो आहे तो पुन्हा विस्कळीत होईल. थोडक्यात नरेंद्र मोदींची राजकीय वाटचाल बाळासाहेब ठाकरेंमुळे पुढं सुरू राहिली हे संजय राऊतांनी सांगितलं. राऊतांनी दुसरा एक किस्सा सांगितला. अमित शहा यांना तडीपारी झाली, त्यांच्याविरुद्ध अनेक केसेस झाल्या आणि त्यांना मदत कोणाची होत नव्हती. त्या केसेस महाराष्ट्रात चालवायचं ठरलं. अशा वेळी बाळासाहेब ठाकरेंची तुम्हाला मदत होईल असं कोणीतरी अमित शहांना सांगितलं. अमित शहा महाराष्ट्रात आले. अमित शहांनी बाळासाहेब ठाकरेंना भेटण्यासाठी मातोश्री गाठली. पहिल्या दिवशी त्यांना भेट मिळालीच नाही. दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांना निरोप मिळाला की गुजरातचे एक आमदार आहेत, अमित शहा हे त्यांचं नाव आहे, त्यांना बाळासाहेबांना भेटायचं आहे. अमित शहांनी बाळासाहेबांना भेटण्यासाठी मातोश्रीमध्ये प्रवेश केला. अमित शहांची केस कुठल्या तरी न्यायाधीशांकडे होती. त्या न्यायाधीशाची ओळख अतिशय कडक न्यायाधीश म्हणून होती. बाळासाहेबांनी चौकशी केली आणि ते न्यायाधीश जे आहेत ते बाळासाहेबांच्या ओळखीचे निघाले. बाळासाहेबांनी त्या न्यायाधीशांना मनोहर जोशींच्या मोबाईलवरनं फोन केला आणि बाळासाहेबांनी त्या न्यायाधीशांना सांगितलं की या प्रकरणामध्ये अमित शहांना झुकतं माप द्या, तुम्ही न्यायाधीश असला तरी हिंदू आहात हे विसरू नका. आणि त्याप्रमाणे न्यायाधीशांनी अमित शहांना मदत केली.
अशा प्रकारचे बरेचसे किस्से जे आहेत ते या पुस्तकात आहेत. ते खरे आहेत, खोटे आहेत, जाणकारांनी तपासावं, बघावं. संजय राऊतांना एवढंच सांगायचं होतं की माझे आका असलेले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या लोकांना मदत केली त्यांनीच माझा मातृपक्ष शिवसेना हा पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला. अशा वेळी माझ्या पक्षातले एकनाथ शिंदेंपासनं अनेक दिग्गज लोक जे आहेत ते धारातीर्थी पडत असताना मी मात्र जे आहे ते संकटाला सामोरं गेलो, जेलमध्ये गेलो, परंतु माझा पक्ष सोडला नाही हे सांगण्यासाठी या पुस्तकाचा प्रपंच आहे. हे अधिक प्रकटपणानं स्पष्ट करणारं पुस्तक म्हणजे संजय राऊतांचं पुस्तक आहे. संजय राऊतांनी जेलमध्ये नरकातला स्वर्ग हे पुस्तक लिहिलं. यापेक्षा अधिक चांगलं आणि सकस लिखाण संजय राऊतांना जेलमध्ये करता आलं असतं. संजय राऊतांना आठवणीतले बाळासाहेब म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या लोकांना माहिती नसलेल्या अनेक आठवणी ज्या आहेत ते जेलमध्ये लिहून ठेवता आल्या असत्या. संजय राऊतांनी ते केलं असतं तरी काहीतरी वेगळं लोकांसमोर आलं असतं. महाविकास आघाडीचा 2019ला जो प्रयोग झाला त्या प्रयोगामध्ये केंद्रस्थानी संजय राऊत होते. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना जोडणारा दुवा ही भूमिका संजय राऊतांनी महाविकास आघाडीसाठी बजावलेली होती. त्यामुळं महाविकास आघाडीच्या प्रयोगाबद्दल एखादं पुस्तक संजय राऊतांनी लिहिलं असतं तर तेही अधिक आकर्षक झालं असतं. संजय राऊत स्वतः म्हणतात की त्यांना अनेक लोक सांगतात की संजय राऊत यांचा जीवनक्रम म्हणजे एखाद्या चलचित्रपटासारखा आहे. स्वतःचं प्रदीर्घ आत्मचरित्र संजय राऊतांनी लिहिलं असतं तरी महाराष्ट्राच्या एका मोठ्या कालखंडाचं सामाजिक दर्शन त्यांच्या त्या आत्मचरित्रात झालं असतं. परंतु असं न करता एक छोटेखानी पुस्तक संजय राऊतांनी लिहिलं ज्याची चर्चा अधिक झाली. त्या चर्चेमुळं ते पुस्तक जे आहे ते लोकांना वाचावंसं वाटतं. संजय राऊत हे देखील अनेक सहकाऱ्यांना ते पुस्तक भेट म्हणून पाठवत आहेत. ज्यांना भेट म्हणून पाठवत आहेत त्यांना संजय राऊतांना सांगायचं आहे, राज ठाकरेंना भेट म्हणून पाठवलं, एकनाथ शिंदेंना भेट म्हणून पाठवणार होते असं काहीतरी त्यांचं ट्विट होतं. ज्यांना भेट म्हणून संजय राऊत पुस्तक पाठवत आहेत त्यांना संजय राऊत यांना सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही घाबरलात, मी न घाबरतो कसा जेलमध्ये गेलो ते बघा. एका मध्यमवर्गीय माणसानं जेलवारी करत असताना त्याला आलेले अनुभव आणि तो जगलेलं आयुष्य याचं एक प्रामाणिक चित्रण जे आहे ते नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये आहे. संजय राऊतांना जेलमध्ये भेटलेले अनिल देशमुख, संजय राऊतांना जेलमध्ये भेटलेले गरवारे नावाचे उद्योगपती यांची चित्रणं जी आहेत ती अतिशय चांगल्या पद्धतीनं राऊतांनी लिहिलेली आहेत. जेलमधून बाहेर पडत असताना कसं वातावरण असतं ते त्यांनी लिहिलं.
ईडीच्या कोठडीमध्ये 8 दिवस ईडीची कोठडी मिळाल्यानंतर तिथले 8 दिवस कसे गेले याच्याबद्दल राऊतांनी लिहिलेलं आहे. संजय राऊतांच्या जेलमधले अनुभव लिहित असताना मी एका ध्येयानं इथं आलेलो आहे हे राऊत कधी विसरले नाहीत. स्वतःचा स्वाभिमान गहाण टाकण्यापेक्षा मी जेलमध्ये राहणं पसंत करीन हे संजय राऊतांनी ठणकावून सांगितलं आणि त्याप्रमाणे त्यांनी कृती केली हेही संजय राऊतांनी दाखवलं. मला जेलमध्ये का जावं लागलं, पत्राचाळ प्रकरण काय होतं, माझ्याविरुद्ध केस कशी धरली गेली, मी त्या गुन्ह्यामध्ये आरोपी कसा नव्हतो याचंही सविस्तर चित्रण या पुस्तकामध्ये आहे. या पुस्तकातल्या व्यक्तिरेखा ह्या मनोवेधक आणि गमतीशीर आहेत. जेलमधून सुटत असताना संजय राऊतांच्या स्वागताला आलेली लोकं आणि तो क्षण जवळ आल्यानंतर त्यांना निरोप देत असताना जेलमधले त्यांचे सहकारी यांची भावनिक वर्णनं जी आहेत ती संजय राऊतांनी केलेली आहे. एकंदरीत हे पुस्तक वाचनीय आहे, एकदा आवर्जून वाचलं पाहिजे. जेलवारी करणाऱ्या संजय राऊतांचं अभिनंदन केलं पाहिजे. मराठीला एक वेगळं पुस्तक दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. या पुस्तकातलं सगळंच कथन सत्य आहे असं जाणकारांनी न समजता त्याच्यावर संशोधनही करावं. एक गोष्ट नक्की आहे की संजय राऊत हे व्यवस्थेला शरण गेले नाहीत. 2014 नंतर या देशामध्ये जी व्यवस्था दोन शेठ लोकांच्या मदतीनं मोदी साहेबांनी आणि शहासाहेबांनी निर्माण केली त्या व्यवस्थेला अनेक लोक शरण जात असताना रणात लढणारे आणखी काही लोक अजून आहेत हे संजय राऊतांनी दाखवून दिलेलं आहे. संजय राऊत यांचं हे पुस्तक हे वाचकांना त्यामुळं आवडतं आहे. संजय राऊतांच्या पुस्तकाचं स्वागत वाचक करतायत. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं पुस्तकाच्या प्रकाशनानंतर की मी बाल साहित्य वाचत नाही. टीका म्हणून फडणवीसांचं म्हणणं ठीक आहे, पण पुस्तक न वाचता पुस्तकावर टीका करणाऱ्यांनी कधीतरी वाचन करून त्या पुस्तकावर प्रतिक्रियाही द्यायला हव्यात. प्रत्येक महाराष्ट्रातल्या राजकारण्यानं प्रतिक्रिया द्यावी अशा प्रकारचं एक पुस्तक राऊत यांच्याकडून लिहिलं गेलेलं आहे. बऱ्याचदा बुरू बहादर हे भित्रे असतात आणि रणांगणावर लढणारे राजकारणी हे शूर असतात. महाराष्ट्रामध्ये संजय राऊत नावाचा बुरू बहादर जो आहे तो रणांगणामध्येही लढला आणि जेलमध्येही गेला. ज्यांनी लढावं अशी अपेक्षा होती ते अजितदादा शरणागत झाले. जे कधी माघार घेणार नाहीत असं वाटत होतं ते रवींद्र वायकर जे आहेत ते ईडीच्या भीतीनं जे आहेत ते शरणागत झाले. अशा परिस्थितीत संजय राऊतांचा स्वाभिमान, संजय राऊतांचं व्यक्तिमत्व आणि महाराष्ट्रातल्या तत्कालीन राजकारणावर एक प्रकाश टाकणारं पुस्तक म्हणून नरकातला स्वर्ग हे पुस्तक कायम संस्मरणीय राहील. संजय राऊतांनी अधिक लिहावं अशी अपेक्षा आहे, त्यासाठी राजकारणातनं वेळ काढावा, नाहीतर लिहिण्यासाठी त्यांना जेलमध्ये गेल्याशिवाय लिहिताच येत नाही असं म्हणायचं नाही आहे, पण वेळ काढून जे आहे ते कधीतरी त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या आठवणी आठवतील तेवढे बाळासाहेब लिहावेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या प्रयोगाबद्दल सविस्तर लिहावं आणि फुटलेला प्रत्येक त्यांचा 40 आमदारांपैकी प्रत्येक आमदार कसा फुटला आणि का फुटला याच्यावर 40 प्रकरणांचं एखादं पुस्तक लिहावं. राऊतांनी अधिकाधिक लिहावं, लिहितं राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. जय भवानी, जय शिवाजी.